तोंडाला पाणी पुसणाऱ्या सरकारचा, महाराष्ट्राच्या तोंडाला पाणी पुसणाऱ्या सरकारचा. हाय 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 हाय.
आज केंद्र सरकारने दिल्ली येथे भारताचे वित्तीय बजेट सादर केले. मात्र या बजेटमध्ये केवळ घोषणांचा पाऊस करण्यात आलेला असून महाराष्ट्र राज्यासाठी यात कुठलीही विशेष तरतूद करण्यात आली नाही. विशेष म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणामध्ये महाराष्ट्राचा साधा उल्लेख देखील केलेला नाही. त्यामुळे महाराष्ट्रावर अन्याय करणाऱ्या केंद्र सरकारचा धिक्कार असो, अशा प्रकारची नारेबाजी करून केंद्र सरकारचा विरोध करण्यात आलेला आहे. अमरावती लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार बळवंतभाऊ वानखडे यांनी संसद भवन परिसरात केंद्र सरकारचा महाराष्ट्रातील सहकारी खासदारांसोबत निषेध व्यक्त केला.
महाराष्ट्राला तोंडाला पाणी पुसणाऱ्या या सरकारचा. खाली डोकं वर पाय. अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
वृत्तसंकलन विभाग, Vidarbha Maza News, Delhi.